माजी नगरसेवक केतन रत्नपारखी यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन. निधनाची वार्ता कळताच शहरावर कोसळला दुःखांचा डोंगर. लोकांच्या सुखदुःखात नेहमी धावून जाऊन त्यांना मदत करणारे, रुग्णांना ब्लड उपलब्ध करून देणारे, भुकेल्यांना मदत करणारे, भटकती लोकांची मदत करणारे, राजकीय क्षेत्रात आपली पकड मजबूत असणारे, अतिशय मनमिळाऊ व्यक्तिमत्व, माजी नगरसेवक, माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य केतन भाऊ हेमंत रत्नपारखी, वयवर्ष बत्तीस, यांना सोळा जून रोजी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान छातीत तीव्र वेदना होत असल्याने त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी आणले असता उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या दुःखद निधनाची वार्ता पसरताच सर्वत्र दुःखाचा डोंगर कोसळला आहे. माजी नगरसेवक केतन रत्नपारखी यांचे पार्थिव दिग्रस देवनगर त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आले आहे. आज त्यांचे अंतिम संस्कार येथील मोक्षधाम येथे होणार आहे.